काय बाई, हट बाई बापा, खरंच मी काल चालली होती ना अकोल्याला कावड पाहायले, पण हा पाऊस असा काल एक मिनिटासाठी थांबला नाही, एक मिनिटासाठी थांबला नाही हा पाऊस. आणि आज एक परी खुल्ला आहे, आज पाऊस नाही आला. आणि काय माहीत का रोग आला त्या पावसाले, एक मिनिटासाठी थांबला नाही. माय हरवर्षी माय जाणं होऊनच नाही राहिलं, काय माहीत काहून तर काय महादेवाले काय माय येणं मंजूर नाही का काय माहीत, काही ना काही काही ना काही अडथळे येतातच मला.
शांता, अय शांता, शांता, झाला का स्वयंपाक? जराशी तर वाळभर ताट पटकन, मले भूक लागलेली आहे जोऱ्यानं. अरे उठले का तो? इले काय झालं? शांता, अय शांता, काय कोमात गेली का तू? अय शांता, तुला आवाज देऊन राहिलो मी, इकडे पाय.
बोला काय म्हणता? कोमात नाही गेली म्हटलं मी, हाय म्हटलं, अजून अजून हाय मी. बोला काय म्हणता, ऐकू आलं मला. भूकच लागली ना तुम्हाला, वाळून द्यायला चालली होती.
अरे सरळ बोल ना, मी त्यासोबत सरळ बोलू राहिलो. तुला काय झालं एवढं जोरजोरानं बोलायली? हा, काय झालं काय तुले?
वा वा वा, उलटा चोर कोतवाल को डाटे. अजून मला विचारता तुला काय झालं म्हणून? मला विचारता? हां, मला काल जाऊ दिलं नाही, अकोल्याला चालली होती मी कावळा पायासाठी, पालख्या पायासाठी, जाऊ दिलं नाही मला. हां, तिसरं वर्ष आहे म्हटलं, हर वर्षी तुम्ही आडकाठी आणता. काल कोण जाऊ दिलं नाही मला तुम्ही? काऊन जाऊ दिलं नाही मला काल? काल सगळं तयारी करून दिली होती मी तुमची पोळ्याची, सगळं झालं होतं ना आमचं फिक्स, गाडी सांगितली होती त्या विजयची, मग तुम्ही काऊन जाऊ दिलं नाही मला? मी काय एकटी चालली होती काय? आपल्या एट्यातल्या सगळ्या बाया घेऊन चालली होती ना, सगळ्या बाया नाराज झाल्या म्हटलं तुमच्याच्यानं.
अहो शांता, तुला माहित नाही का काल किती पाऊस आला? किती पाऊस आला काल हा? अकोल्याला किती पाऊस आला होता मग आला म्हटलं, कोणीच नव्हतं काल कावळा पाहायला. आपल्या गावातला तो रामलाल गेला तर सांगत जाई ना तुम्हाला, शांताराम भाऊ म्हणे बाया बायाला पाठवू नका म्हणे, माणसाचीच तहार आहेत म्हणे. आणि तुमच्या संग लेकरूही होती. हा, समजा एखादा लेकरू चिखलात पडलं, हरपलं, काही झालं. हा, किती पाऊस, किती पाऊस, नद्याला पुरं आले म्हटलं. आणि तू कुठे अकोल्याला चालली? जातो ना पुढच्या वर्षी आता. अहो अकोल्यातली लोकच तर काल पालख्या पाहायला गेले नाहीत. ते मावस बहीणची पोरगी अकोल्याला राहते ना डाबकी रोडवर. हा, काय आलता ना तिचा फोन आलता ना तुला, चालता ना, काय म्हणे, येऊ नको म्हणे मावशी, किती गर्दी आहे म्हणे. तरी तुला समजून नाही राहिलं मूर्ख, काहून जाऊ दिली नाही, काहून जाऊ दिली नाही करतं. ती लहान लेकरा ती पिंकी गिंकी हरपली असती, चंदली असती, कुठं काही झालं असतं मग कुठून तरी लोकांचा लेकरू भरून त्या काही विचार करणं. काल पोळ्याची गर्दी, पालखीची गर्दी आणि पाऊस म्हणते मी, त्या लोकांची किती हाल झाली.
हे बा बबण्याची बाबा, मी काही लहान नाही होय. मी लहान आहे काय? हां, लहानशी पोरगी होय काय मी, की मला काही समजत नाही? एवढी मोठी बाई होय ना, आणि किती मोठा बाया होता म्हटलं माया संग, आणि एवढा मोठा बाया मिळून दोन लेकर का आमच्या सांभाळले नसते गेले काय? तुम्हाला नुसतं कारण पाहिजे म्हटलं, काही नाही. तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं आम्हाला. काय तुम्ही नदीला पूर आला, हो हो हो, सगळे लोक वाहूनच गेले, ते अकोल्यातले सगळे लोक वाहून गेले, माहित नाही का तुम्हाला? नदीला पूर आला, नदीला पूर आला म्हणता ना, नदीला पूरगिर काही आला नाही. आणि पाऊस होता पण एवढा जोरात पाऊस नव्हता, आम्ही पाहू शकलो असतो. आणि झालं असतं झालं असतं वलं, बिमार पडलं असतं पडलो असतो बिमार, एवढं कोणतं आम्हाला भरती करावं लागलं असतं दवाखान्यात, आमच्या पालख्या झाल्या असत्या ना. देवाच्या काळात कामात तुम्ही आडकाठी आणली.
अरे हुटले का? अरे बा जाजो रे बा, जाजो ना, पुढच्या वर्षी जाजो बस. पुढच्या वर्षी कधी पाऊसही आला आणि तुफानही आलं आणि लगे हवा वारा उदान सगळं सुटलं आणि चक्रीवादळी आलं ना, तर तुला थांबवणार नाही म्हटलं मी, लक्षात ठेव.
नाही नाही नाही, मी जातच नाही आता, मी जातच नाही, पुढच्या वर्षी जात नाही मी. आणि काय गॅरंटी पुढच्या वर्षीपर्यंत मी जगतो का मरतो?
अरे शी शांता, काय बोलू राहिली तू? काय बोलू राहिली शांता? असे अपशब्द काऊन काढून राहिली तू? तू काय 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 झालं तुला? काय धाड भरली तुला पुढच्या वर्षीपर्यंत? हा, मरतो मरतो करते काऊन? तुला सून नाही पाहायची आहे काय? बबनचं लग्न पाहायचं नाही आहे का तुला?
मला नाही पाहायचं लग्न गिग्न. तुम्ही आहे ना करायला सगळं, तुम्ही करताना सगळं, सुनी पाहिजा, नातूही पाहिजा, सगळं करता. लय मोठं आयुष्य आहे तुम्हाला. माझ्या आयुष्य तुम्हीच घेऊन घ्या.
अरे काय बोलू राहिली शांता तू? अं? काय बोलू राहिली तू? लहानशा गोष्टीच्या किती मोठं भांडण करून राहिली तू. जाऊ दे, चल, सगळं झालं गेलं विसरून जाय. चल, तुला अकोल्याला घेऊन जाईन मी. एखाद्या सोमवारी चालला जाऊ आपण राजेश्वरात दर्शनाले. लागलं तर सगळ्या बायाला घेऊन जाऊ आपल्या इटातल्या. आपण विजयचीच गाडी सांगून सगळेजण जाऊ. पालख्या पाच काय एवढे हे आहे बा, दर्शनाचं महत्व आहे. दर्शनाचं नाव काढलं होतं ना तुया, जाऊ मग दर्शनाले आपण. बस खुश.
तुम्हीच जा, तुम्हीच जा आणि त्या बायाला घेऊन जा. मला काही माहिती नाही. बस, मला पालख्या व्हायच्या होत्या, तुम्ही पाहू दिल्या नाही.
ओ my वो, ओ my, oh my, oh my वो, ओ my, oh my साप, ओ my वो, साप, साप. अ, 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 शांताबाई, ओ शांताबाई.
काय हो, काय हो बबिता, काय झालं व? काय झालं तुले?
अहो माय शांताबाई, साप पाय ना, साप निघाला ना. सोपेबाची साप आहे ना, पाय ना.
अरे बापा रे, अरे बापा रे बापा, लय मोठाच्या मोठा साप आहे. अरे उठले का? अरे अरे अरे, काय काय काय? शांता, शांता, काडी आण बरं, काडी आण, काडी आण.
ओ, बबण्याचे बाबा, बबण्याचे बाबा, तुम्ही मागवा, हा तुम्ही मागवा, मागवा. ओ my ओ, लयच मोठा साप आहे. बबिता, बबिता, तिकडेच थांब, तिकडेच थांब, येऊ नको. बबण्याचे बाबा, भाना वाले, भाना वाले, भाना. थांबा, मारू नका ना, मारू नका ना, मारू नका ना, थांबा ना. श्रावण महिना चालू आहे ना हा.
अहो काय पागल झाली काय? मारू नका, मारू नका म्हणतो तर. अहो पुऱ्या घरात फिरीन ना हा. पटकन साड लवकर, काडी आण, काडी आण लवकर, पटकन काडी आण, काडी आण.
नाही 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 बबनेश बाबा, मारू नका. राजेश्वर महाराजांना दर्शन दिलं मला. पाहिलं पाहिलं बबनेश बाबा, पाहिलं. मी गेले नाही, राजेश्वर महाराज साक्षात आले म्हटलं मला दर्शन द्यायला. काही नाही, काही नाही, चालला ते चालला जाते तो. त्याला हाती नका लावू आणि चुप बसा, कला नको करू. बबिता, कला नको करू. त्या कल्याण तो इकडे तिकडे पहिन आपस. त्याला बी वाटते की त्याच्या जीवाला धोका असते. तो आपल्याला भेटे, आपण त्याला भेटतो. हां, नाही नाही, काहीच नाही करत तो. बापा नागराजा, जिंकून आला तिकडे सुखरूप चालला जाय बापा, सुखरूप चालला जाय. ते दर्शन दिलं मला माहिती आहे मला, ते दर्शन द्यासाठी आला होता. पण जाय बापा, आता कोणाला हानी नको पोचू, जाय. तुला सगळेजण घाबरतात बापा, जाय. जिंकून आला तिकडे चुपचाप सुखरूप चालला जाय बापा.
अरे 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 शांता, इकडे येऊन राहिला तू, इकडे येऊन राहिला, इकडे इकडे होय तू.
थांबा, कला नका करू, जाते तो. त्याला रस्ता दिसून नाही राहिला, जाते तो. तुमच्या कल्याण तो बैकून राहिला. बबिता, तू बाजूला सरकून जाय, जाऊ दे त्याला, त्याला जाऊ दे बबिता. त्याला असं काहीतरी महसूस होते की तो कोणीतरी इथं आहे आपल्याला मारायसाठी. बबिता, तू बाजूला सरकून जाय. जाय बापा, जाय, जाय बापा, ती वाट मोकळी आहे, जाय बापा, जाय.
ओ my, oh my, oh my, oh Shantabai, Shantabai.
ये बबिता ये, घाबरू नको, ये. गेला गेला, जाऊ दे. बरोबर गेला ना, गेटच्या बाहेर गेला ना, पाय बरं.
हो शांताबाई, गेटच्या बाहेरच गेला बाई तो. शांताबाई, पण ते मारला होता बिचारे त्याले. अहो, कोणाच्या घरागिरात जाईन ना माय व, कोणाला चावीन ना शांताबाई, फालतू सोडला बाई तुम्ही तो.
नाही नाही बबिता, नाही चावत तो कोणाला, नाही चावत नाही. आणि दिसला कोणाला तर तसे आपल्या गावात आहेत पोरं साप पकडणारे, पकडून घेतील त्याला. पण नाही हो, मारतो कुठं? दर्शन द्यायला आला होता बबिता तो मला. काल आपण गेलो नाही की नाही? हां, आपण गेलो नाही ना काल, म्हणून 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 तो आला होता माया भेटीले. पाहिलं की नाही? म्हणून आला होता माया भेटीले तो.
शांता, पण ती साप कोणाला चावला तर काय करतो तू? हे बयाडपणा केला तू. या तो साप पकडायला पाहिजे होता. पकडून ते सर्पमित्राला फोन करून साप पकडून घ्यायला पाहिजे होता तू. आता तो कोणाच्या घरात घुसला, लहान लेकरं आहे, हे आहे, हा कोणाला दंश केला, काही केला तर जबाबदार तू राहशील का त्याला आता?
नाही चावत ना तो. आणि तुम्हाला एवढं वाटून राहिलं तर जा मग जा. अजून लय दूरलो गेला नाही तो. जा, फोन लावा आणि पकडून घ्यायला लावा, त्या शिशीत भरायला लावा त्या पोराईले. जा हा पटकन मग.
व भैयाड तोंडाचे, तो करायला का आता शीत भरायले? मग अशी तुला सुचलं नाही का ह्या गोष्टी फोन करायच्या त्याले?
मग तुम्हाला नाही सुचलं का? तुम्ही तर माझ्या मागं येऊन उभे राहिले. हा, किती भेले तुम्ही माणसारखे माणूस असून, मला पुढे घातलं बाई असून. आता मोठे गोष्टी सांगू राहिले, तेव्हा कोणी फोन लावला मग तुम्ही कोणाला?
अमाय जाऊ दे ना माय शांताबाई, काऊन फालतू भांडणं करू राहिला? जाऊ दे ना आता, गेला तो जाऊ दे आता. आता जे होईन ते होईन.
नाही ना, पण बबिता, हमेशा यायचं. काली येण्याची अडकट टाकली म्हणतात जाऊ दिलं नाही आणि आताही पाहिजे टरंग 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 करून राहिली.
जाय हड तिकडे. हा जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा किरकिरच करता येईल लेकाची. सापाले गमावून बसली. आपण चावला गेला सांगतो मग तुला काय आहे तर. अरे जाऊ दिली नाही, जाऊ दिली नाही, पुरत होऊन गेलीस तर समजलंच तुला काय आहे तर मग.
ओ my Shantabai, Shantaram भाऊला राग आला वाटते बाई, कारण की तनतन करत गेले, तनतन तनतन करू राहिले शांताराम भाऊ.
जाऊ दे, येऊ दे रा. खरं बोलत कोणाला रागच येते, मला काही फरक नाही पडत. नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि आपलं दुसरं चॅनल आहे ज्याचं नाव आहे मराठी कार्टून हब. तर ते माझं सेकंड चॅनल आहे, तर त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पण चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे याच्यासाठी सबस्क्राईब करा दोन्ही चॅनलला की दोन्ही चॅनलवरच्या स्टोरी आपण एकमेकाशी जोडलेल्या दाखवत असतो. म्हणजे तुम्हाला समजणार नाही मग तुम्ही एका चॅनल जर पाहत असाल तर तुम्हाला दुसऱ्या चॅनलचे व्हिडिओ समजतील नाही. तर आपले काही व्हिडिओ याच्यात येतात, काही व्हिडिओ त्याच्यात येतात. म्हणून दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत जा आणि आपल्या व्हिडिओ लाईक जरूर करत जा आणि कमेंट शेअर पण करत जा. तर चला मग, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या स्टोऱ्या म्हणजे पूर्णपणे समजतील, नाही तर मग समजतील नाही, कारण आपण काही स्टोरी त्याच्यावर टाकतो आणि काही स्टोरी याच्यावर टाकतो, म्हणून सांगत आहे तुम्हाला. तर चला, उद्या भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात. तोपर्यंत काळजी घ्या.